आणि यवतमाळचे सीईओ त्यांना जॉईन करून घेण्यात. आता एक उदाहरण देतो मी. आता तुम्ही देखील रूट लेवलला आहे, तुम्ही ग्रामपंचायतच्या लढवल्या, तुम्ही पंचायत समितीच्या लढवल्या, नगरपालिकेच्या लढवल्या. घड्याळीचं चिन्ह दादा वोट करणारा पक्ष म्हणून राष्ट्रवादीकडे बघण्याचा दृष्टिकोन. नांदेड उत्तरचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील रावणगावकर यांनी शहराच्या अतिशय मध्यवर्ती भागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यालय काढले. उत्तर भागातल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या किंवा जनतेच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी हे कार्यालय लोकांसाठी उपयुक्त ठरणार आहे. त्यानिमित्तानं माझ्या या कार्यालयाला आणि बाळासाहेबांना खूप खूप शुभेच्छा आहेत. या कार्यालयातून जनतेचे प्रश्न निश्चितपणानं सोडवल्या जातील अशी आशा मला या ठिकाणी आहे.
साहेब, आपण आता बोलताना म्हणाले की मैत्रीपूर्ण लढत अटळ आहे, राष्ट्रवादीसोबत नारा दिलाय का?
असं आहे की तिन्ही पक्ष आम्ही जे युतीमध्ये महायुतीमध्ये काम करतो, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा हे स्टेटमेंट दिलं आहे की आपली स्वबळाची तयारी ठेवा, ज्या ठिकाणी शक्य नाही तिथं स्वतंत्र स्वबळावर लढायचं आहे. आदरणीय दादाची पण तीच भूमिका आहे, एकनाथ शिंदे साहेबांची तीच भूमिका आहे. आणि नांदेडमधलं सगळ्यांचं सख्य बघता मला असं वाटतं की राष्ट्रवादीला स्वबळावर लढावं लागेल आणि त्यासाठी तयारी करण्याची गरज आहे.
साहेब, काल
नांदेड उत्तर विभागाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयाचं संपर्क या ठिकाणी उद्घाटन झालं. या उद्घाटन प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नांदेड जिल्ह्याचे नेते, गोवा कर्नाटक विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रतापराव चिखलीकर साहेब यांच्या शुभ हस्ते या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून या जिल्ह्याचे माजी मंत्री व महाराष्ट्राचे माजी मंत्री, माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. जिल्ह्यातील सर्व प्रदेशाचे पदाधिकारी, सर्व फ्रंटलचे अध्यक्ष, सर्व तालुकाध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष, सर्व पक्षाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व सन्माननीय कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे कार्यालय काढण्याचा उद्देश की गेल्या एक 5-7 महिन्यापासून आम्ही ज्यावेळेस जिल्ह्यात फिरतो, त्या ठिकाणी प्रत्येक तालुक्यात कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं की आपल्याला या ठिकाणी बसण्यासाठी आणि आमचे गाऱ्हाणे मांडण्यासाठी आपल्याला या ठिकाणी आपलं ऑफिस पाहिजे. मग त्यांची त्या गाऱ्हाण्याची दखल घेऊन आम्ही या ठिकाणी कार्यालय काढण्याची निर्णय घेतला. या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत ते सोडवण्याच्या बाबतीमध्ये जिल्ह्याचे काही प्रश्न असतील, तालुक्याचे प्रश्न असतील, त्या संदर्भामध्ये हे कार्यालय या ठिकाणी काम करण्याच्या दृष्टिकोनातून निर्णय कळाला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याला बळ देण्याचं काम हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं कार्यालय करेल याचा मला या ठिकाणी
आज किती कार्यकर्त्यांनी
आज हिमायतनगरचे कार्यकर्ते होते, देगलूरचे कार्यकर्ते होते, भोकरचे कार्यकर्ते होते, असंख्य लोकांनी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. आणि 16 तारखेला भोकरमध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी आहे. अर्धापूरला आहे, मुखेडला आहे, त्या त्या ठिकाणी सुद्धा असंख्य हजारो कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्या ठिकाणी प्रवेश करणार आहेत. जिल्ह्यामध्ये नेते चिखलीकर साहेब आणि खतगावकर साहेबांच्या माध्यमातून हा जो दौरा आहे, या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत साचपाणी सुद्धा त्या माध्यमातून करण्यात येणार आहे. आणि जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुकी संदर्भामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जास्तीत जास्त या ठिकाणी आपली सत्ता कशी येईल ते आपण सर्व नेते त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहेत.